लेट नाईट म्हणून तुम्हाला एक लाख रुपये हप्ता मिळतो. लेट नाईट म्हणून तुम्हाला एक लाख रुपये हप्ता मिळतो. माफी आहे हो साहेब, तुम्ही चुकीचं खरं बोलायचं नाही. तुम्ही जे करता तुम्ही पाप करताय. तुम्ही जे करता तुम्ही पाप करताय. तुम्ही उत्तर देऊ नका.
बोला, मी नंतर नंतर मी बोलतो.
तुम्हाला जे तुम्हाला लय समजतं का? होय हा, तुम्ही आज सत्तर ऐंशी लाख रुपये दर महिना हप्ता घेताय.
नाही नाही तुम्ही बोला, नंतर मी बोलेल, एक्सप्लेन करेल.
तुम्ही आज सत्तर ऐंशी लाख रुपये दर महिना हप्ता घेताय. ही यादी आहे. त्या यादीमध्ये कशा कशा पैसे आणतात तुमचे कोण कोण लोक आहेत त्याची यादी आहे माझ्याकडे.
अहो सर, खाली ठेवा ना सर. सर, टेबलला ठेवा ना सर. बूम ठेवू का टेबलला बूम?
एक आमदार म्हणून बोलतोय.
आवाज येईल ना. ठेवू का? ठेव. मिकी, खाली ठेव.
तुम्ही काय स्वतःला शहाणं समजता काय?
एकच मिनिट दे, खाली ठेव.
तुम्ही काय स्वतःला शहाणं समजता काय?
एकच मिनिट दे इकडे, इकडे दे सर.
उद्ध्वस्त केलं पुन्हा तुम्ही.
सर सोडा सर, बूम सोडा.
तुम्हाला लाज कशी वाटत नाही? तुम्हाला लाज कशी वाटत नाही? बरं म्हणताय खोटे. तुम्ही काय विधानसभेत पत्र उत्तर द्यायला उभे राहिले का माझ्याशी?
राजपूतजी आमचं साधन.
सागर, मागे थोडं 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 मागे, थोडं थोडं.
टू बी एच के, डी मोरा आहे, मिलर आहे, टीप आहे, बॅक स्टेज आहे आणि असे अनेक जवळजवळ सत्तर लाखाच्या पेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात. तुम हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले धंदे, हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले धंदे. पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवानगी एन ओ सी नाही दिलं तर तुम्ही चालवले कसे? हे पब चालले कसे? आणि या पबमध्ये तुम्ही जे नियमावली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालतात. तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी. आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय, हे तुम्हाला आम्ही बोलायला आलोय. आता आम्ही सरळ बोलतो, याच्यापुढे सरळ बोलणार नाही. आमच्यावर काय ॲक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ द्या, पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना नागरिकांना आमची मुलं नसतेनाबूत होऊन देणार नाही. आणि तुम माझ्याकडे व्हिडिओ आहेत तुमच्याकडची लोक पैसे घेताना, ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा की आमचं काम किती व्यवस्थित चाललंय.
स्काय स्टोरी पन्नास हजार, जिमीदा धाबा पन्नास हजार, पाषाण टोनीदा धाबा पन्नास हजार, आयरिश चाळीस हजार, टल्ली टून्स पन्नास हजार. ज्या अजय तावरेला तेव्हाच अटक करणं अपेक्षित होतं, आता एका लल्लू पंजू फक्त एक सॅम्पल दिलं म्हणून जर अटक केली जात असेल तर काय करायचं?
विभाग हा विभागाच्या कारवाया किती जास्त प्रमाणात वाढलेल्या आहेत या बाबतीत सर्व मीडियाच्या आपल्या बंधूंना ऑलरेडी माहिती आहे.
मिकी, थोडं खाली धर ना.
आम्ही वारंवार प्रेस नोट पण देत असतो. हे एकोणीस तारखेची घटना घडल्यानंतर आम्ही चोपन्न बार सील केले. त्याच्या आधी सुद्धा आम्ही या महिन्याभरामध्ये एकोणीस तारखेच्या आधी एक महिन्यामध्ये जवळपास साठ पेक्षा जास्त एफ एल थ्री वरती आणि इतर याच्यावरती एकशे पाच पेक्षा जास्त गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत सर्व अनुदत्यामध्ये. आणि गेल्या वर्षी दोनशे सत्त्याण्णव गुन्हे हे फक्त एफ एल थ्री वरती आणि सर्व अनुदत्त मिळून साडेपाचशे पेक्षा जास्त अनुजप्तीवरती गुन्हा दाखल करण्यात आला.
सर, तुमच्याकडे आधी आरोप त्यांनी
गुन्हे आपण गेल्या अनेक दिवसांपासून दाखल करताय गुन्हे.
सर सर नाव
ज्या
आपल्यावरती आरोप होतोय,
नाव ज्या
पद्धतीने थेट त्यांनी सांगितलं की काही आणखीन अशा ठिकाणी
हा हप्ते वसुलीचा आरोप होतोय.
ज्या नावं घेतलेले
आहेत जिथे अतिक्रमण
आपल्यावर आरोप हप्ते
जे जे नावं
करून सुरू आहे, त्याच्यावर
वसुलीचा आहे, हप्ते
नावं
कारवाई करणार का?
वसुलीचा.
जे नावं घेतलेले आहेत आता सुषमा अंधारे आणि धंगेकर, या कर्मचाऱ्यांचं काय आहे खरं सर?
लिस्ट आहे त्यांच्याकडे. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही हप्ते वसुली करता त्यांच्याकडून.
काय आहे सर?
हे चुकीचं आहे, मी मगाशी सांगितलं अशा पद्धतीचं काही नाही, अशा पद्धतीने.
खरं काय सर?
आणि या सगळ्या बारवरती ज्यांची मला नाव माहिती आठवत नाहीत मला कोणते नाव घेतले, पण त्या सगळ्या ऑलमोस्ट सगळ्या बारवरती आमच्या डिपार्टमेंटकडून ऍक्शन झालेले आहेत आणि ही रेकॉर्ड आमच्याकडे आहे, तुम्ही कधी येऊन बघू शकता रेकॉर्डवरती. आणि जो बार मालक जो नियमांचं उल्लंघन करतो त्यांच्यावरती वेळोवेळी या विभागाने कारवाई करण्यात आलेली आहे. आणि एक पुणेकर म्हणून आम्हाला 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 ॲप्रि आम्हाला आमच्या स्टाफला एवढ्या कारवाई होत असताना ॲप्रिशिएशन तुमच्या त्यांच्याकडनं लोकप्रतिनिधी म्हणून व्हायला पाहिजे, तसं न होता आमच्यावरती आरोप होताना दिसत आहेत.
त्यांचा आरोप पब वरती आहे सर. पब पबचं काय? बारचं नव्हे, पब.
त्यामुळे मी माझ्या बाबतीत किंवा माझ्या विभागाकडनं एवढंच सांगेल की बाबा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये किंवा आरोपामध्ये तथ्य नाहीये आणि विभागाने कारवाई केलेत का नाही हे रेकॉर्ड सांगतंय, मी सांगत नाहीये. मला बोलण्याची संधी मिळाली नाही म्हणजे की मी आम्ही आमच्यावरती आरोप करायला पाहिजे किंवा आरोपी आहेत आम्ही असं नाहीये. आम्हाला बोलण्याची संधी दिली किंवा रेकॉर्ड दिला, आम्ही प्रेस नोट रिलीज करतो आजच की किती कारवाया केल्या केल्या आहेत आणि त्या प्रेस नोटमध्ये तुम्हाला सर्व माहिती देतो की कुठल्या बारवरती लिस्ट, बारची सुद्धा मी लिस्ट देतो की कुठल्या बारवरती.
त्यांनी ओके. पब का बार सर? थोडं कन्फ्युजन होतंय सर.
तुमच्या काही कर्मचाऱ्यांची
F L three licence
नेमकं का नाही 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 मुद्दा असा आहे.
तुमच्या
F L three licence म्हणजे एफ एल थ्री लायसन हे आमच्याकडनं इश्यू होतं.
थोडा खाली धरा ना.
पब किंवा बार असं पब म्हणून असे काही इश्यू होत नाही.
बर.
F L three licence issue केलं जातं. प्रत्येक जणाच्या नॉमिनक्लेचर वेगळं आहे, प्रत्येक जण कोणी वेगळं आहे.
दंडात्मक कारवाई, दंडात्मक कारवाई हो.
तुमच्या काही कर्मचाऱ्यांची.
दंडात्मक कारवाई
सर, काही नावं घेतली त्यांनी पबची जे अजून इलिगल सुरू आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे, त्याच्यावर कारवाई होणार?
दंडात्मक कारवाईची विचार म्हणा.
ऑलरेडी कारवाई झालेली आहे आणि जी काही अजून पण कारवाई आमचे पथकं चौदा पथकं तैनात आहेत आणि त्या पथकामार्फत जेही कोणते बार इन केस चुकून राहिले असतील कारवाई करायची वगैरे तर सगळ्या बारवरती कारवाई होईल. आणि आम्ही जे आता प्रस्तावित केले बंद करण्यासाठी प्रस्तावित केले त्याचाच तुम्ही बघितले या चार ते पाच दिवसामध्ये चोपन्न बार आम्ही.